ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.
राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ अंतर्गत प्रोट्राँन शिक्षण संघटनेच्या वतीने विश्वरत्न बोधिसत्व घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी प्रोट्राँन शिक्षण संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुधीर कांबळे, मार्गदर्शक SN More, जिल्हा महासचिव संतोष कांबळे, शहराध्यक्ष वैभव सेठे, विभागीय अध्यक्ष अमन कोळी, जिल्हा कोषाध्यक्ष मिलिंद खंदारे, जिल्हा उपाध्यक्ष संजय राठोड, प्रशांत जाधव, आमिर अली शेख, महिला आघाडी प्रमुख शबाना शेख, अनिता राठोड, शालन बिराजदार, पूनम ससाने ओहोळ, महानंदा गायकवाड, संतोष भालशंकर माने, साळुंके झाडबुके, सूर्यकांत शेंद्रे, विशाल शेंद्रे, अकबर नदाफ, सर नारायण रामदास जाधव, सर शिवानंद पुजारी पाटील दिकोंडा, शामू वाघमारे, नारायण पवार, सुभाष चव्हाण, सतीश सोनोले माशाळे, महिला आघाडी टीम, पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त तमाम सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन. राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ अंतर्गत प्रोट्राँन शिक्षक संघटना सोलापूरच्या वतीने आज महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संघटनेच्या वतीने अभिवादन करण्यात आलेले आहे. सदरचं हे आमचं शिक्षक संघटना हे राष्ट्रीय लेवलचं शिक्षक संघटना असून बामसेफच्या अंतर्गत चालणारं हे शिक्षक संघटना आहे. मान्यवर वामन मेश्राम यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण भारत देशामध्ये हे संघटन चालू आहे. 17 ऑगस्ट 1952 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सिद्धार्थ कॉलेज या ठिकाणी भाषण देत असताना बाबासाहेब असं म्हणतात की माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा माझं अधुरं राहिलेलं कार्य पूर्ण करा, ते करण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावा. आज संपूर्ण भारत देशामध्ये सध्याची जी काही राजसत्ता आहे ते बाबासाहेबांच्या विचाराला असणारं जे भारतीय संविधान आहे त्या भारतीय संविधानावर घाला घालण्याचं काम या सत्ताधारी पक्षाने चालवलेलं आहे. हा जो आमचा शिक्षकांचा बुद्धिजीवी वर्ग आहे, हा बुद्धिजीवी वर्ग केडर बेस संघटन चालवतो आणि या देशामध्ये असणारं जे काही व्यवस्था आहे ती व्यवस्था भारतीय संविधानावर घाला घालण्याचं काम करत आहे. त्याला शिक्षक संघटनेच्या वतीनं पूर्ण आम्ही विरोध करत आहोत. आमचे हक्क आणि अधिकार, आमच्या भविष्यातील आमच्या लेकराबाळांचे अधिकार हे भारतीय संविधानामध्ये आहेत आणि ते भारतीय संविधानामध्ये असणारे आमच्या भवितव्याचे अधिकार वाचवण्यासाठी संघटने निश्चितच प्रयत्न करणार आहे. आजच्या या जयंतीनिमित्त संपूर्ण भारतवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देऊन माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो.